तेच बघायला गेलो होतो. तर काउंटिंग मला वाटतं अर्धा एक तासाने सुरू होणार आहे, एवढं मला कल्पना आहे.
पण किती विजयाची खात्री?
ते आता सांगता येत नाही, शेवटपर्यंत मतदान होणार, म्हणजे काउंटिंग होणार, काउंटिंग नंतर आपल्याला कळेल.
एक्झिट पोलमध्ये हिना गावित दाखवलं आहे.
ते ते विषय आता चर्चेचे नाही आहे. आज पब्लिक पोल आहे, आज पब्लिक पोलमध्ये बघू आपण.
बरं, सकाळी सुरुवात कशी केली तुम्ही इथे येण्याच्या आधी?
सकाळी उठलो, ब्रश केलं आणि आलो.
काय देवाची प्रार्थना वगैरे काही?
जनताच परमेश्वर आहे, बघू आता.
काय तयारी असणार आहे विजयानंतरची?
अजून त्याची काही चर्चा करता येणार नाही, योग्य नाही आहे ते. जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा आपल्याला कळेल.
विजन कसं असणार आहे आपलं?
विजनची आता काय चर्चा करता येत नाही, रिझल्ट येईल तेव्हा आपण चर्चा करू.
एकंदरीतच नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा कल पाहता काय विश्वास आपल्याला वाटतोय?
मला विश्वास आहे जनतेवरती. जनतेने हातात घेतली होती निवडणूक आणि निश्चितपणे जनतेचा विजय होणार.
आपण लोकसभा मतदारसंघ अत्यंत चुरशीची लढवलेली आहे, आपल्या सभाही अत्यंत जोरदार झालेल्या आहेत. हे सगळं पाहता काय एक तुमचा ठाम विश्वास वाटतो का?
जनताला बदल पाहिजे होती आणि जनताचा विजय होणार असं मला निश्चित वाटतं.
सगळीकडे चर्चा आहे गोवाल पाडवी गोवाल पाडवी, काय म्हणणार याबाबत?
चांगलं आहे.